Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजची सगळ्यात मोठी बातमी आहे आज सकाळी सकाळी आलेली, ती म्हणजे सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याची. सकाळीच आलेली ही बातमी वाचून किंवा ऐकून सर्वसामान्य नागरिकांना आपल्यासारख्या धक्का बसला आहे, यात काही आश्चर्य नाही. रात्री अडीच वाजता ही घटना झालेली आहे. जो चोर किंवा दरोडेखोर सैफच्या घरात शिरला होता त्यांनी सैफवर प्राणघातक हल्ला केल्याचं आपल्याला समजलेलं आहे आणि सहा वार त्याच्यावर करण्यात आले. एक वार इतका जबरदस्त होता की ज्या चाकूने हा वार करण्यात आला त्या चाकूचा अडीच इंची तुकडाच सैफच्या पाठीमध्ये घुसला. तो डॉक्टरांना शस्त्रक्रिया करून काढावा लागला. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. सैफच्या तब्येतीला आता कोणताही धोका नाही आहे. पण सैफवरच्या हल्ल्याची बातमी ऐकल्यानंतर आपली सगळ्यांची एकच प्रतिक्रिया होती की जिथे सैफ अली खान सेफ नाही, सुरक्षित नाही, तिथे आपल्यासारख्यांचं काय? आपण खरोखरच सुरक्षित आहोत का? आपल्याला ज्यांनी सुरक्षा द्यायची किंवा आपल्या मनात ज्यांनी एक सुरक्षिततेची खात्री निर्माण करायची ते सरकार आपली जबाबदारी पार पडतं आहे का? वांद्र्यासारख्या ठिकाणी, वांद्र्यासारख्या उच्चभ्रू भागामध्ये सैफ अली खान आणि करीना कपूर आणि त्यांची दोन मुलं राहतात. या भागात अलीकडे घडलेल्या घटना पाहिल्या तर हा भागच पोलिसांच्या नियंत्रणाखाली आहे का? इथे कायदा आणि सुव्यवस्था सुरक्षित आहेत का? असे प्रश्न उपस्थित होत आहे. दोन घटना तर तुमच्या लक्षात असतील. एक तर सलमान खानच्या घरावर लॉरेन्स बिश्नोई गँगने केलेल्या गोळीबाराची घटना आणि त्यानंतर झालेला खून तिथल्या लोकप्रतिनिधीचा किंवा माजी लोकप्रतिनिधीचा असं तुम्ही म्हणू शकता. बाबा सिद्दीकी हे फिल्मी दुनियेमध्ये, बॉलिवूडमध्ये सर्वत्र पोचलेले होते. त्यांचे त्यांचा संपर्क मोठा होता.
त्यांचा संपर्क मोठा होता आणि त्यांचा अशा प्रकारे खून झाल्यावर तशीच धक्क्याची प्रतिक्रिया उमटली होती. मित्र हो, इथे माझा व्हिडिओ जो आहे तो इथे फ्रीज झालेला दिसतोय. जर माझा आवाज नीट ऐकू येत असेल किंवा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर जरा मला तसं सांगा. कदाचित इंटरनेटचा संपर्क तुटलेला असेल त्यामुळे असं झालेलं असेल, पण माझा व्हिडिओ पूर्णपणे फ्रीज झालेला आहे. तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय का? हॅलो, तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय का? आवाज येतोय, मला असं वाटतं व्हिडिओ फ्रीज झालेला आहे. ठीक आहे, व्हिडिओ चालू होईपर्यंत आपण पुढे चालू ठेवूया असं मला वाटतं. आवाज जर ऐकू येत असेल तर मी काय बोलतोय तुम्हाला कळतंय, त्यामुळे थांबायची गरज आहे असं मला वाटत नाही. तर सांगत हे होतो मी की अशा प्रकारे सलमान खानच्या घरावर झालेला गोळीबार आणि त्यानंतर बाबा सिद्दीकी यांची हत्या या दोन घटनांपाठोपाठ आता ही तिसरी घटना म्हणजे सैफ अली खानवरचा हल्ला ही घडलेली आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये असुरक्षितता निर्माण होणं हे स्वाभाविक आहे. सरकारला नागरिकांनी प्रश्न विचारले तर त्याच्यात काय आश्चर्य नाही. आज सकाळी फिल्म इंडस्ट्रीतल्याच व्यक्ती पूजा भट वगैरे सरकारला प्रश्न विचारत होत्या, आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोण घेणार हे त्या विचारत होत्या. मला असं वाटतं की सरकारनेही उत्तर द्यायला पाहिजे की अशा प्रकारे सैफ अली खान जर सेफ नाही तर सर्वसामान्य माणसाला दिलासा कसा वाटणार, तो कायम दहशतीखाली राहणार नाही ना. मित्र हो, आज सकाळी ही बातमी आली आणि अशा प्रकारची घटना घडल्यावर काय होतं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. पोलीस तपास सुरू करतात, मीडियाला घाईघाईने बातम्या द्यायच्या असतात, आम्हीच पहिले आम्हीच पहिले असं टी व्ही चॅनलवाले सांगत असतात. पण पोलिसांचा तपास सुरू झाल्यावर तास दोन तासापर्यंत काही बातमी मिळेल ही शक्यता नसते. आज सुरुवातीला बातमी आली नेहमीच्या पद्धतीने आणि पोलिसांची मानसिकता मानसिकता जी असते की गुन्हा घडल्यावर गरीबातल्या गरीब माणसापासून तपासाला सुरुवात करायची किंवा जो कमी प्रभावी आहे त्याच्यापासून तपासाला सुरुवात करायची.
आज सकाळी पोलिसांनी सैफ अली खान यांच्या घरातल्या नोकरांपासून तपासाला सुरुवात केली. पोलिसांचा पहिला संशय घरातल्या काम करणाऱ्या नोकरांवरच होता. हा तपास पुढे कुठे जाणार हाच खरा प्रश्न होता. याचं कारण नोकरांपासून सुरुवात करून म्हणजे या गुन्ह्यामध्ये नोकर सामील आहेत का हे पोलीस तपासत होते. आणि पहिल्यांदा ज्या बातम्या आल्या, ज्या अर्ध्या कच्च्या होत्या तरीसुद्धा घाईघाईने दिल्या गेल्या की घरातल्या कोणत्या तरी नोकराचं या चोराशी, या लुटारूशी संगनमत असावं अशा बातम्या आल्या, ज्या ज्यात काही अर्थ नाही असं पुढे दिसून आलं. बातम्या कशा दिल्या जातात घाईघाईने, जसे राजकीय रिपोर्टर घाईघाईने काहीही फोकनाडा देतात, त्याचप्रमाणे क्राईम रिपोर्टरसुद्धा हल्ली अशा प्रकारे स्वतःची कल्पनाशक्ती वापरत असतात. पण अशा प्रकारे घरातल्या नोकरांवर विनाकारण संशय घेणं सुद्धा आक्षेपार्ह आहे हे मी लक्षात आणून आणून देऊ इच्छितो. काय झालंय बघा, ही बिल्डिंग जी आहे जिथे सैफ अली खान आणि करीना कपूर राहतात, तिला मोठी सिक्युरिटी आहे. सहजासहजी या बिल्डिंगमध्ये कोणीही प्रवास करू शकत प्रवेश करू शकत नाही हे लक्षात घ्या. याचं कारण या बिल्डिंगमध्ये ॲक्सेस कार्ड असल्याशिवाय लिफ्टमध्ये जाता येत नाही. सैफ अली खानची कॅम चं कुटुंब बाराव्या मजल्यावर राहतं. बाराव्या मजल्यावर जायला सुद्धा त्यांना खास खाजगी लिफ्ट आहे. त्यामुळे सहजासहजी या बिल्डिंगमध्ये शिरणं, कुणाच्याही घरात जाणं सोपं नाही आणि बिल्डिंगची खाली स्वतःची मोठी सिक्युरिटी आहे. याशिवाय सैफ अली खानची खाजगी सिक्युरिटी सुद्धा असणार. सैफ अली खान आणि करीना कपूर हे सुपरस्टार आहेत, त्यांची खाजगी सिक्युरिटी शंभर टक्के असणार. त्यामुळे हा चोर शिरला कसा हा पहिला प्रश्न होता. आता चोर शिरला कसा हे पोलिसांनी शोधून काढायचं काम आहे. त्याआधीच घरातल्या नोकरांवर संशय घ्यायची काहीही गरज नव्हती, पण तो घेतला गेला ही वस्तुस्थिती आहे. शेवटी असं लक्षात आलं की पोलिसांनी या चोराचा मार्ग जो आहे तो शोधून काढला. चोर लिफ्टने गेला नाही, चोर या बिल्डिंगच्या इमर्जन्सी पायऱ्या ज्या आहेत, म्हणजे बिल्डिंगला आग लागली तर ज्या पायऱ्या वापरायच्या असतात किंवा काही कसोटीच्या प्रसंगात ज्या पायऱ्या वापरायच्या असतात त्या पायऱ्यावरून वर गेला चोर असं लक्षात आलं. चोर आला कसा बिल्डिंगमध्ये? सहजासहजी प्रवेश करणं शक्य नाही, कारण मुख्य प्रवेशद्वारा बाहेर सिक्युरिटी आहे. सिक्युरिटी झोपली होती का रात्री? जर हा अडीच वाजता आला असेल, तीन वाजता आला असेल तर सिक्युरिटी झोपली होती का? तर पोलिसांचं आता असं म्हणणं आहे, आणि हे पोलीस वर्जनच्या आधारेच आपण सांगतोय, कोणत्याही काल्पनिक कथेच्या आधारे सांगत नाही आहोत. पोलिसांचं असं म्हणणं आहे की या बिल्डिंगच्या बाजूला एक जुना बंगला आहे, तो पूर्वीच्या काळातले स्टार तबस्सुम यांचा आहे. तबस्सुम बावीस साली गेल्या, पण त्यांचं कुटुंब तिथे राहतं अजूनही. या बंगल्याची जी भिंत आहे ती फार मोठी नाही आहे, सहा ते आठ फूट आहे, त्यामुळं त्यावरून उडी मारून कुणीही येऊ शकतो. प्रश्न असा आहे की हा चोर खरोखरच असा उडी मारून आला का, हा तपास पोलिसांना करावा लागेल. पण पोलिसांना सहाव्या मजल्यावरच्या सी सी टी व्हीमध्ये अशा प्रकारचं C C T V footage या चोराचं सापडलेलं आहे. चोर खाली उतरताना सहाव्या मजल्याच्या city C C T V कॅमेऱ्यामध्ये त्याचा फोटो सापडलेला आहे आणि पोलिसांनी तो सर्वत्र रिलीज केलेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की हा चोर जो गेला तो इमर्जन्सी स्टेअरकेसवरून, इमर्जन्सी पायऱ्यावरून गेला, त्याच पायऱ्यावरून खाली पळून आला आणि वर काय झालं तर तो चोर घरामध्ये कसा घुसला हे पोलिसांना अजून शोधून काढायचं आहे. पण घरामध्ये घुसल्यावर जी तैमूरला तैमूरची काळजी घेणारी आया आहे, त्यांची नॅनी आहे, त्या नॅनीला तो पहिल्यांदा दिसला. तिचं नाव लीमा आहे. या लीमाची जबानी पोलिसांनी घेतलेली आहे. तिच्या म्हणण्यानुसार हा चोर आत आत घुसल्याचं मी आधी बघितलं रात्री अडीच पावणे तीनच्या सुमाराला, आणि ही लीमा त्या चोराला बघून किंचाळली, तिने आरडाओरडा केला. मग सैफ अली खान तिथे आले. सैफ अली खान खाननी या चोराशी मुकाबला करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये चोरांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना भोसकलं. ही वस्तुस्थिती आहे. हे पोलीस सांगतायत, हे पोलीस वर्जन आहे, हे लक्षात घ्या. मध्ये मध्ये अनेक अफवा, अनेक काल्पनिक स्टोऱ्या सोडण्यात आला की चोर एकटा नव्हता, तीन जण होते, तीन साथीदार होते. त्यात काही तथ्य मला दिसत नाही. पोलिसांनीही त्याला फारसा दुजोरा दुजोरा दिलेला नाहीये, हेही आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. मुद्दा असा आहे की आता सैफ अली खानवर शस्त्रक्रिया झाली आहे, सैफ अली खान सेफ आहे. पुढे तपास होईल आणि या चोराचं छायाचित्र आता रिलीज केल्यावर त्याला अटक करणं शक्य होईल असं पोलिसांना वाटतंय. बघूया त्याला अटक होतीये का, किती लवकर मुंबईचे पोलीस ते तत्पर मानले जातात. आता तर त्यांच्यावर कोणताही दबाव नाहीये, तर कशा प्रकारे ते अटक करू शकतात हे आपल्याला बघायला पाहिजे.
मुद्दा असा आहे, ही बातमी आल्यानंतर, सैफ अली खानवरच्या हल्ल्याची बातमी आल्यानंतर काय झालंय बघा, समाजामध्ये जेव्हा विषारी वातावरण असतं तेव्हा कुणी कुणावर विश्वास टाकत नाही. एकतर या हल्ल्याविषयी प्रचंड अफवा पसरल्या सोशल मीडियावर. पहिली गोष्ट म्हणजे हा हल्ला चोरीच्या हेतूने केला किंवा दरोड्याच्या हेतूने केला हे कशावरून खरं आहे असा लोक प्रश्न विचारायला लागले. अलीकडेच कुमार विश्वास, जे स्वतःला कवी म्हणवतात, त्या कुमार विश्वास यांनी सैफ अली खान आणि करीना कपूरवर आपल्या मुलाचं नाव तैमूर असं ठेवल्याबद्दल टीका केली होती. तुम्हाला दुसरं कुठलं नाव सापडलं नाही का असं त्यांनी विचारलं होतं आणि त्यावरून सोशल मीडियावर मोठं रणकंदन झालं होतं. त्या घटनेचा संबंध या घटनेशी जोडण्यात आला आणि हा हल्ला चोरीच्या उद्देशाने झालेला आहे की आणखी कुठल्या विद्वेषामुळे झालेला आहे हे शोधून काढा असं लोक म्हणायला लागले. जबाबदार राजकीय नेतेही सोशल मीडियावर ही मागणी करायला लागले. जोपर्यंत आपल्या हातामध्ये तपशील येत नाही तोपर्यंत अशा प्रकारची मागणी करणं फार धोकादायक आहे. पोलिसांनी अशा प्रकारच्या कोणत्याही संशयाला बळकटी दिलेली नाही हे लक्षात घ्या. अजिबात बळकटी दिलेली नाही पोलिसांनी. त्यामुळे अशा प्रकारच्या अफवा सोशल मीडियावर पसरल्या तर ते जे आपल्याकडे विषारी वातावरण तयार झालंय त्याचाच परिणाम आहे असं म्हटलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे बॉलिवूडविषयी जर बातमी आली तर तिच्यामध्ये मसाला कसा घालायचा हे सोशल मीडियाला चांगलं कळतं. त्यामुळे सैफ अली खान आणि करीना कपूर काल काय करत होते, रात्री काय करत होते, कुठे पार्टी करत होते, मग हल्ला कसा झाला वगैरे असे प्रश्नही विचारण्यात आले. हे आपल्या विकृत सामाजिक मनोवृत्तीचं लक्षण आहे हे लक्षात घ्या. सैफ आता तरी पोलिसांच्या म्हणण्याप्रमाणे सैफ अली खानच्या घरी एक चोर घुसला, एक दरोडेखोर घुसला. त्याच्या सैफ अली खानच्या घरी काम करणाऱ्या आयाने आरडाओरडा केला. मग सैफ अली खान त्या चोराला आवरायला मध्ये पडला आणि त्याच्यावर हल्ला झाला. एवढीच वस्तुस्थिती आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका कृपया. मित्रो, एक मला सांगायचं आहे की ही घटना चोरीची असली, दरोड्याची असली, हल्ल्याची असली तरी त्याला काहीतरी जोडून राजकीय रंग देण्याचा प्रयत्नही होतोय. विशेषतः विरोधी पक्षाचे काही नेते करतायत. मला असं वाटतं की हे बेजबाबदारपणाचं लक्षण आहे.
सैफ अली खानवर हल्ला झाला तर यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना खेचण्याचं काहीही कारण नाही. हा बांद्र्यातल्या सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न असेल, पोलिसांना दोष द्यायचा की नाही हे सगळी वस्तुस्थिती समोर आल्यावर लक्षात येईल. पण आत्ता तरी या क्षणाला तरी स्थानिक पोलिसांना दोष द्यावा असं काही कारण सापडलेलं नाहीये. मुद्दा कुठचा बरोबर आहे? मुद्दा एकूण परिस्थिती जी आहे, कायदा आणि सुव्यवस्थेची, त्याबद्दलचा बरोबर आहे. अशा प्रकारच्या घटना वाढत का चालल्या आहेत? केवळ मुंबईत नाही, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अगदी ज्या घटना परळीत झालेल्या आहेत त्या बघून हे लक्षात येतं पोलिसांचा अधिकार जवळजवळ संपलेला आहे. बांद्रा असो, परळी असो, बीड जिल्हा असो, पोलिसांना कुणीही विचारायला तयार नाही, पोलिसांवर कुणीही विश्वास ठेवायला तयार नाही, ही परिस्थिती आहे. त्यामुळे कधीही कुणाचाही बळी जाऊ शकतो असं जनता गृहीत धरते आहे. सरकारच्या दृष्टीने, कोणत्याही सरकारच्या दृष्टीने, फडणवीस यांचं सरकार असो किंवा उद्धव ठाकरेंचं सरकार असो, ही परिस्थिती अत्यंत धोकादायक आहे. ही परिस्थिती का निर्माण झाली? एका चोरीच्या प्रसंगाचा एवढा बबरा करून आणि एक चोरीचा प्रसंग, त्यानंतर पोलिसांनी कारवाई करणं, पोलिसांवर विश्वास नसणं, पोलिसांची क्रेडिबिलिटी रसातळाला जाणं, यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली लक्षात घ्या. पोलीस राजकीय दबावाखाली आहेत हे सर्वजण मान्य करतात आणि त्यामुळे पोलीस काम करू शकत नाही हे मान्य करतात. सैफ अली खानवरच्या हल्ल्याच्या घटनेमध्ये राजकीय दबाव वगैरे काही असण्याची सध्या तरी शक्यता दिसत नाहीये, त्यामुळे तो आरोप करता येणार नाही. पण या निमित्ताने सैफ अली खान हा एक जबाबदार नागरिक आहे, महाराष्ट्रातला नागरिक आहे असं मानून अशा प्रकारे जर चोर सिक्युरिटी असलेल्या इमारतीत घुसू शकतो तर तो कुणाच्याही घरात घुसू शकतो. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे किंवा मुंबईमध्ये विशेषतः जे सुरक्षित शहर मानलं जातं, दिल्लीपेक्षा किंवा भारतातल्या इतर शहरांपेक्षा अत्यंत सुरक्षित शहर आहे असं मानलं जातं, अशा शहरांमध्ये अशा शहरामध्ये जर सैफ अली खानसारखे हल्ले व्हायला लागले, घटना घडायला लागल्या तर जनतेचा विश्वास राहणार कसा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून मला असं वाटतं ही जी घटना घडलेली आहे तिच्यावर भाष्य करताना जबाबदारीने भाष्य करायला पाहिजे.
या घटनेमुळे, म्हणजे सैफ अली खानच्या घटनेमुळे आज हीच बातमी मोठी झाल्यामुळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या बातमीकडे दुर्लक्ष होईल असंही काही लोकांना वाटतंय. मला असं वाटतं ही जबाबदारी मीडियाची आहे, पत्रकारांची आहे. जरी सैफ अली खानचा हल्ला महत्त्वाचा असला, तो हल्लेखोर पकडणं महत्त्वाचं असलं तरीसुद्धा बीडमध्ये जे घडतंय, परळीमध्ये जे घडलं घडतंय, संतोष देशमुखचा जो खून झालेला आहे त्याच्या पाठपुराव्याकडे दुर्लक्ष होता कामा नये, हे लक्षात ठेवा. अजिबात दुर्लक्ष होता कामा नये. याचं कारण सलमान खानच्या घरावर गोळीबार झाला किंवा त्यानंतर बाबा सिद्दीकीचा खून झाला, या खुनामागे आणि या गोळीबारामध्ये ज्या लॉरेन्स बिश्नोई गॅ गँगचं नाव आहे त्या गँगमधल्या काही तरुण मुलांना शिक्षा झाली असेल, त्यांना अटक झाली असेल, लॉरेन्स बिश्नोईला काहीही झालेलं नाही, लक्षात घ्या. जो गँगचा सूत्रधार आहे तो गुजरातच्या जेलमध्ये, साबरमती जेलमध्ये सुरक्षित बसलेला आहे आणि जेलमध्ये असल्यावरच आपण जिवंत राहू शकतो अशी त्याला खात्री आहे. याचा अर्थ असा काढला जातो की याच्या गुन्हेगारीला सत्ताधाऱ्यांचा आशीर्वाद आहे. जेव्हा गुन्हेगारीला सत्ताधाऱ्यांचा आशीर्वाद असतो, जेव्हा गुन्हेगारांच्या पाठीमागे राजकारणी उभे राहतात, तेव्हा जनता पोरकी होते हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे, लक्षात ठेवायला पाहिजे. परभणीचे उदाहरण घ्या. परभणीला घटनेचा अपमान झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पुढे काचेच्या कव्हरमध्ये ही घटना होती. ही एका मानसिक तोल धडलेल्या माणसाने ती काच फोडली असं सांगितलं जात आहे. पण यामागे अजून कोणी आहे का याचा तपास अजून पोलिसांनी केलेला नाहीये. तिथे बळी गेलेल्या सरकारने दहा लाख रुपये दिले, सूर्यवंशी कुटुंबाने तो नाकारले, पण तिथे जे काय झालं त्याचा तपास करण्यासाठी आता आ काल न्यायालयीन चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे, जशी ती संतोष देशमुखच्या खुनासाठी नेमण्यात आलेली आहे. न्यायाला असा उशीर होत असेल, गुन्हेगारांना आश्रय देणारे असे जर सरकारमध्ये बसले बसणार असतील तर मग छोट्याशा चोरीच्या, सैफ अली खानची घटना छोटी आहे असं मी मानत नाही आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यावर जो झालेला हल्ला आहे तो गंभीर आहे, पण छोट्याशा चोरीच्या घटनेवर सुद्धा लोकांचा विश्वास बसत नाही. या चोरीला सुद्धा, या दरोड्याला सुद्धा आशीर्वाद आहे सरकारचा असं मानलं जातं आणि गुन्हेगारांना मोकळं राहणे असं मानलं जातं. तीच मानसिकता आज सगळ्या समाजामध्ये आहे. म्हणून सैफच्या घटनेने सैफ अली खान लवकरात लवकर बरा हो आणि घरी जाओ, पण सैफच्या घटनेने समाजामध्ये घबराट पसरलेली आहे, ती घबराट दूर कशी होणार याचा विचार सरकारने केला पाहिजे.
आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle original channel subscribe करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.